माझे स्नेही नानासाहेब पटाईत, खास धुळ्यावरून आलेले पाहुणे, बंधूंनो आणि भगिनींनो, संविधान गौरव समिती मालेगावच्या वतीने आजचं हे जे व्याख्यान आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल मला मनस्वी आनंद होतोय. आणि हा जो आपला उपक्रम आहे, हा उपक्रम जसा स्तुत्य आहे तसा अनुकरणीय पण आहे. याचं अनुकरण निदान महाराष्ट्रात तरी जेवढी मंडळ असतील त्यांनी करावं अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं मी आभार मानतो की त्यांनी मला आपल्या पुढे बोलण्याची संधी दिली. भारत नावाचा जो देश आहे, हा त्याच्या इतिहासात कधीही राष्ट्र नव्हता. देश आणि राष्ट्र याच्यामध्ये फरक आहे. देश म्हणजे जमीन असते, तिथे लोक असतात, तिथे सरकार असतं आणि तिथे सार्वभौमत्व असतं. पण राष्ट्र म्हणजे त्या भूमीवर राहणारी जी माणसं असतात त्यांच्यामध्ये एक प्रकारचं ऐक्य असतं. एकमेकांच्या मनामध्ये सद्भावना असतात, बंधुता असते, प्रेम असतं. एकाच्या पायानं काटा टोचला तर दुसऱ्याच्या डोळ्यामध्ये आसवं यावी अशी परिस्थिती जिथं असते तिथे राष्ट्र निर्माण होत. अशा प्रकारचं राष्ट्र भारतात त्याच्या इतिहासाच्या टप्प्यात कधीच नव्हतं.
इथे ब्रिटिश आले आणि तेव्हापासून भारतामध्ये आधुनिकता आली. माणसं विचार करायला लागली. ब्रिटिशांनी भारताचं शोषण केलं खरंय, पण ब्रिटिशांच्यामुळे भारत हा संपूर्ण जगाशी जोडला गेला आणि संपूर्ण जगाशी जोडला गेल्यामुळे या भारताला जगाने अनेक गोष्टी दिल्या. आपल्या देशातून अनेक लोक परदेशात गेले होते शिक्षणासाठी. नेहरू गेले होते, वल्लभभाई पण गेले होते, जयप्रकाश नारायण गेले होते, बाबासाहेब गेले होते. पण या सगळ्यांनी हे जे जग बघितलं होतं त्याच्यात बाबासाहेबांची दृष्टी वेगळी होती. बाबासाहेबांचं म्हणणं असं होतं की या जगाच्या सारखी भारतीय जनसंख्या असावी आणि या जगामध्ये जशा नव्या नव्या संस्था निर्माण होतात तशा त्या भारतामध्ये पण व्हाव्या, ज्या भारतामध्ये त्यापूर्वी नव्हत्या. इथे 560 राज्य होती, संस्थानिक होते आणि ते संस्थान आपलं आपलं राज्य चालवित. एक संस्थानिक दुसऱ्या संस्थानिकाच्या विरुद्ध लढत होता, म्हणजे आपल्याच प्रदेशात एक संस्थानिक दुसऱ्या प्रदेशामध्ये नुसता लढत नव्हता तर त्यावर आक्रमण पण करत होता. एक राज्य दुसऱ्या राज्यावर आक्रमण करत होतं. इथली राजेशाही सुद्धा चमत्कारिक होती. तर अशा या देशामध्ये जेव्हा ब्रिटिश भारतात आले तेव्हा ब्रिटिशांनी एक नवी दृष्टी दिली आणि बाबासाहेब जेव्हा परत आले त्यावेळी त्यांच्या डोक्यात असं आलं की जगामध्ये जशी माणसं असतात, जगामध्ये जशा संस्था आहेत तशा भारतात पण निर्माण व्हाव्या आणि त्या होण्यासाठी काय करावं?
त्या होण्यासाठी इथं एक नवं संविधान निर्माण करा. पण हे संविधान कोण आणि कसं निर्माण करा याच्याबद्दल भरपूर चर्चा स्वातंत्र्यपूर्व काळात पण झाली. जवाहरलाल नेहरूंच्या वडिलांनी, मोतीलाल नेहरूंनी राज्यघटनेचा एक आराखडा पण तयार केलेला. परंतु जेव्हा भारत स्वतंत्र होण्याच्या बेतात आला, त्यावेळी भारताची एक घटना समिती असावी आणि भारतानं स्वतःची एक स्वतंत्र राज्यघटना तयार करावी, एक स्वतंत्र संविधान तयार करावं असं ठरलं. या संविधान सभेमध्ये बाबासाहेब होते. ते या संविधान सभेने निर्माण केलेल्या मसुदा समितीत गेले, मसुदा समितीचे अध्यक्ष झाले आणि नंतर ते कायदे मंत्री झाले. हे संविधान बाबासाहेबांच्या हस्ते लिहिलं जावं आणि बाबासाहेबांच्या अध्यक्षतेखालीच ते पास व्हावं संविधान सभेमध्ये, अशी गांधीजींची मनापासून इच्छा होती आणि त्यासाठी गांधी स्वतः प्रयत्न करत होते. सर्वसामान्यपणे जेव्हा ही राज्यघटना तयार करण्यात आली, त्यावेळी ही राज्यघटना कोणाच्या नावाने तयार करायची असा प्रश्न आला. आता त्या श्रीराम मंदिराचं काहीतरी उद्घाटन वगैरे होणार आहे. ते उद्घाटन म्हणजे काय, तो एक राजकीय सोहळा आहे. त्या धार्मिक सोहळा म्हणणं पण फार अवघड आहे. तेव्हा या संविधान सभेमध्ये जेव्हा बाबासाहेब ड्राफ्ट कमिटीचे अध्यक्ष झाले, मसुदा समितीचे अध्यक्ष झाले, त्यावेळी त्यांनी ही राज्यघटना कशी असेल याच्या संबंधी एक भाषण केलं. लोकांनी विचारलं की या राज्यघटनेत कोणाच्या नावाने लिहिलं? अनेक देशांच्या राज्यघटना या in the name of Allah, ईश्वराच्या नावाने, जीससच्या नावाने, गॉडच्या नावाने, एखाद्या नेत्याच्या नावाने, अनेक लोक असं म्हणत होते की ही राज्यघटना गांधीजींच्या नावाने तयार करा. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की या राज्यघटनेचा केंद्रबिंदू काय असेल ते ठरवण्याचे अधिकार मला आहे. काही लोक म्हणाले की खेड्याला केंद्र मानून राज्यघटना तयार. बाबासाहेब आंबेडकरांचे खेड्याबद्दलचं मत फारसं चांगलं नव्हतं, तसं नेहरूंचं पण नव्हतं, गांधीजींचं उलट होतं. कारण खेडं हे कसं अनेक वाईट गोष्टींचा अड्डा आहे, हे बाबासाहेबांनी घटना परिषदेत सांगितलेलं. तेव्हा ही राज्यघटना कोणाच्या नावाने लिहायची? या राज्यघटनेचा केंद्रबिंदू कोण असेल? बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, या राज्यघटनेचा केंद्रबिंदू कोणीही ईश्वर असणार नाही, ना राम, ना कृष्ण, ना महम्मद, ना येशू. या राज्यघटनेचा केंद्रबिंदू कोणताही महाग्रंथ असणार नाही, ना रामायण, ना महाभारत, ना वेद, ना मनुस्मृती, ना भगवद्गीता. तर या राज्यघटनेचा केंद्रबिंदू या देशातले सामान्य स्त्री आणि पुरुष असतील. म्हणजे या देशात जे सामान्य माणूस आहे तो या राज्यघटनेचा केंद्रबिंदू असेल. या जगात जेवढ्या राज्यघटना आल्या त्या सगळ्या राज्यघटनांनी अनेक घोळ केले. पुरुषांना मतदानाचे अधिकार दिले, परंतु स्त्रियांना अधिकारापासून वंचित केलं. ज्यांनी दुसरं महायुद्ध जिंकलं ते चर्चिल जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा तिथल्या स्त्रियांना मताचा अधिकार नव्हता. त्या चर्चिलच्या विरोधात चर्चिलच्या बायकोनीच मोर्चा काढला आणि स्त्रियांच्या मतदानाचा हक्क मागितला. सगळ्यात शेवटी स्वित्झर्लंडमध्ये 1973 साली स्त्रियांना मताचा अधिकार मिळाला.
भारतीय देशातील या स्त्रियांच्या नशिबाने म्हणा, योगायोगाने म्हणा, असा एक भाव मिळाला, या भारतीय स्त्रियांना असा एक भाव मिळाला की त्यांनी न मागता सुद्धा मताचा अधिकार त्यांच्या ओटीत टाकला आणि त्यांना उपयोग. म्हणून आज आपण स्त्री पुरुष समानतेच्या गोष्टी करतो. म्हणून आज आपण स्त्रियांना आपल्या बरोबरीच्या मानतो. आजच्या अध्यक्षा हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. त्यामुळे स्त्री आणि पुरुष याच्यात कर्तृत्ववान दोघे आहेत आणि दोघांनाही संधी मिळाली तर ते तितकेच कर्तृत्ववान होऊ शकतात. जितका स्त्री होऊ शकते तितकाच पुरुष आणि जितका पुरुष होऊ शकतो तितकी स्त्री. तेव्हा हे संविधान आलं तर संविधान कोणाच्या नावाने लिहायचं असा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी जाहीर केले, हे फार महत्वाची गोष्ट आहे ही सगळ्या भारतवासियांनी, विशेषतः भारतीय स्त्रियांनी ध्यानात ठेवायची. या राज्यघटनेचं पान उघडलं की त्याच्यात पहिलं वाक्य आहे, आम्ही भारताचे लोक. यापूर्वी या देशात कुणीही असं म्हटलेलं नव्हतं. प्रत्येक जण म्हणायचा मी बेंगॉली आहे, कोणी म्हणायचा मी मद्रासी आहे, कोणी म्हणायचं मी मराठा आहे, कोणी म्हणायचं मी जैन आहे, कोणी म्हणायचं मी हिंदू आहे, कोणी म्हणायचं मी सनातनी हिंदू आहे, कोणी म्हणायचं मी ब्राह्मण आहे. आणि ब्राह्मणामध्ये सुद्धा 18 पगड जाती आहे. म्हणजे ब्राह्मणामध्ये जितक्या जाती आहेत तितक्या जाती इतर एखाद्या साध्या समाजामध्ये सुद्धा नाही. हे आपले पेशवे होते, पेशवे आपले राज्यकर्ते होते ना एकेकाळी.
ते नाशिकला आले. आता देशात हे जे आपले पेशवे होते हे कोकणस्थ ब्राह्मण. हे आले पेशवे नाशिकला आणि सकाळी आंघोळीला गेले. सकाळीला आंघोळीला गेल्यानंतर ते ज्या ठिकाणी आंघोळ करत होते तिथे एक फाटका ब्राह्मण गेला आणि त्याने सांगितलं की तू इथं आंघोळ करू नको, आमच्या खाली आंघोळ कर, कारण आम्ही देशस्थ आहोत आणि देशस्थ ब्राह्मण हे कोकणस्थ ब्राह्मणांच्या पेक्षा श्रेष्ठ आहे. तर तू खालच्या बाजूला जा आणि आंघोळ कर. तर पेशव्यांना आला राग. पेशवे म्हणले, अरे मी राजा आहे. तर ते तू राजा असला म्हणून काय झालं, पण तू कोकणस्थ आहे आणि आम्ही देशस्थ आहोत. तर देशस्थ ब्राह्मण कोकणस्थ ब्राह्मणापेक्षा फार. तो इतका चिडला पेशवा की जाता जाता त्यांनी हे जे पुणे आणि मुंबई या पुणे आणि अहमदनगर या रस्त्यावर जे गाव आहे एक मोठं, तिथे प्रचंड लढाई केली. त्याच्यामध्ये एका बाजूला कोकणस्थ आणि दुसऱ्या बाजूला देशस्थ अशी लढाई झाली. तेव्हा असा हा देश आहे. हा देश असा आहे. या देशाला कोणीही आपलं म्हणत नव्हतं, आपल्या प्रांताला ते आपलं म्हणत होते, आपल्या संस्थानाला ते आपलं म्हणत होते, आपल्या प्रदेशाला ते आपलं म्हणत होते, आपल्या धर्माला ते आपलं म्हणत होते, आपल्या पोट जातीला ते आपलं म्हणत होते. पण या देशाला कोणीही आपलं म्हणत नव्हतं. पण बाबासाहेब आंबेडकर हा पहिला महापुरुष की ज्यांनी या देशाला हे शिकवलं की हा देश आपला आहे. आणि म्हणून राज्यघटना निर्माण करताना पहिला शब्द वापरला, आम्ही भारतीय लोक. काय करणार? आम्ही गांभीर्यपूर्वक शपथ घेतो, We the people of India Solemnly resolve to constitute India. आम्ही भारतीय लोक गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की आम्ही या भारताला एक सार्वभौम राष्ट्र. सार्वभौम याचा अर्थ काय? सार्वभौम याचा अर्थ सर्वोच्च शक्ती, सर्वश्रेष्ठ शक्ती. या देशातले सर्व अंतर्गत निर्णय आम्ही घेऊ आणि या देशाचे सगळे परराष्ट्र नीती आम्ही ठरवू. कोणत्या देशाशी आमचे कसे संबंध असतील हे आम्ही ठरवू, दुसरं कुणी आम्हाला सांगणार नाही. ही गोष्ट 1973-74 पर्यंत, विशेषतः इंदिरा गांधी जिवंत असेपर्यंत चालली. या देशाचे सर्व अंतर्गत निर्णय आणि सर्व परराष्ट्रीय संबंध आम्ही ठरवत होतो. आम्ही भारतातले लोक सार्वभौम. मला एक आठवण आहे, या देशाचे कृषी राज्यमंत्री अण्णासाहेब शिंदे होते आणि ते माझे फार जवळचे स्नेही होते. ज्यावेळी 1973ला भारतामध्ये दुष्काळ पडला, त्यावेळी भारतामध्ये काहीच नाही, खायला चालणार नाही. खानावळीत जर तुम्ही गेलात तर भाताऐवजी साबुदाण्याची खिचडी मिळायची. जे लोक 73 साली, 73 सालापूर्वी जन्मलेले असेल त्यांना हे माहिती असेल, नव्या पिढीला हे माहिती आहे. आम्ही ही खिचडी खाल्लेली. इंदिरा गांधी आणि अण्णासाहेब शिंदे अमेरिकेत गेले. अमेरिकेत गेले आणि त्यावेळचे जे पंतप्रधान होते, त्यावेळचे जे प्रेसिडेंट होते त्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे दुष्काळ पडलेला आहे, तेव्हा आम्हाला गहू पाहिजे. प्रेसिडेंटनी सांगितलं, किती पाहिजे? त्यांनी सांगितलं, इतके इतके टन पाहिजे.
प्रेसिडेंट म्हणाले, याच्यापेक्षा डबल देतो, पण तुमच्या देशातल्या लोकांना मी उपाशी ठेवणार नाही. हे सगळं बोलणी चालू होती. दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसरी बैठक झाली. या दुसऱ्या बैठकीमध्ये प्रेसिडेंटनी सांगितलं, त्यावेळी अमेरिका आणि व्हिएतनाम यांचं युद्ध चालू होतं 73, आणि व्हिएतनाममध्ये अमेरिकनांनी फार धुडगूस घातलेला होता. दुसऱ्या मीटिंगमध्ये अमेरिकन प्रेसिडेंट इंदिराजींना असं म्हणाले की आम्ही तुम्हाला डबल गहू देतो तुमच्या मागणीपेक्षा, पण तुम्ही एक प्रेस स्टेटमेंट द्या. कोणतं प्रेस स्टेटमेंट होतं? ते म्हणाले की तुम्ही फक्त एवढं म्हणा की अमेरिकेने व्हिएतनामवर केलेलं जे आक्रमण आहे ते बरोबर आहे, त्याला आम्ही पाठिंबा देतो, फक्त एवढं म्हणा, तुम्हाला लागेल तेवढा गहू देतो. इंदिराजी ताटकन उभ्या राहिल्या आणि सांगितलं की Mister President, this is not fair. मला तुमच्याकडून भीक नको आहे, मी उद्या बाजारात जाईल आणि बाजारातून गहू खरेदी करेल, मिळेल त्या किमतीवर. याला म्हणतात सार्वभौम सत्ता. इंदिराजी दुसऱ्या दिवशी बाजारात गेल्या तर बाजारात गहूच नव्हते, कारण अमेरिकन प्रेसिडेंटने सगळे गहू समुद्रात बुडवून टाकलेले होते, गहू शिल्लक नव्हते. मग काय करायचं? अण्णासाहेब शिंदेने मला सांगितलं की तिथे एकच साठा होता, म्हणजे अमेरिकेची डुकर जो लाल ज्वारी खात होते त्याचा साठा होता आणि लाल गहू खात होते त्याचा साठा होता. इंदिराजींनी ती लाल ज्वारी आणि गहू विकत घेतले, भारतात आणले आणि त्या काळात आम्ही ते लाल गहू खाल्लेले आहेत. मला आठवतंय की 73 साली मी पहिल्यांदा प्रोफेसर झालो आणि प्रोफेसर झालो त्यावेळी कॉलेजमध्ये जाताना आमच्या वेळी टाय आणि सूट कंपल्सरी होती. कॉलेजच्या प्रोफेसर लोकांना फार पगार आहे, माहित आहे ना तुम्हाला? आज तर लाखाच्या वर गेलेले असते. आमच्या काळात भरपूर पगार, कलेक्टरपेक्षा आम्हाला जास्त पगार, कलेक्टरपेक्षा. का माहिती आहे? ती ब्रिटिशांचे देणगी होती. ते म्हणणं असं होतं त्यांचं की प्राध्यापकाला जो पगार आहे त्याच्यातला अर्धा पगार त्यांनी आपल्या महिन्याच्या खर्चासाठी वापरायचा आणि त्याच्यातल्या अर्ध्या पगारातून त्याचे दोन हिस्से करायचे. एका हिस्साचे कपडे घ्यायचे आणि एका हिस्साची पुस्तकं घ्यायची आपल्या विषयाची. असं करायचं. अप टू डेट वाचन पाहिजे. तर आम्ही टाय लावून कोट घालून कॉलेजमध्ये जायचो, पण घरी आलो ते लाल ज्वारीची भाकरी खायची. अशी अवस्था. आणि त्या भाकरी आम्ही एक वर्ष पूर्ण पुढचं पीक येईपर्यंत. तेव्हा सार्वभौमत्व काय? या सार्वभौमत्वाची किंमत किती मोजावी लागते? आज आपण सार्वभौम आहोत का, असा प्रश्न आपण आपल्याला विचारतो.